खाजगी सावकारांच्या मानसिक छळाला कंटाळून वाघ कुटुंबाचे पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण. न्याय न मिळाल्यास सहकुटुंब आत्महत्या करण्याची वेळ. अंबादास वाघ. अहिल्यानगर शेवगाव तालुक्यातील शहर टाकळी येथील शेतकरी अंबादास किसन वाघ यांना खाजगी सावकाराच्या अत्याचाराचा असह्य त्रास होत असून त्यांना न्याय न मिळाल्याने अखेर कुटुंबासह पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसण्याची वेळ आली आहे. खाजगी सावकाराच्या मानसिक छळाला, आर्थिक लुटीला आणि जीवघेण्या धमक्यांना कंटाळून वाघ कुटुंबाने न्याय मिळेपर्यंत उपोषण सोडणार नसल्याचा इशारा दिला आहे. निवेदनात वाघ यांनी सांगितले की गावातील दोन खाजगी सावकार राहुल बाबासाहेब फुलारे आणि प्रकाश रामलाल शिंदे यांनी अंबादास वाघ यांच्या नावाने खरेदी विक्री व्यवहार सुरू केला. कांदा व कापसाचा मोठ्या प्रमाणावर व्यवहार होत असताना शेतकऱ्यांचे पैसे देणे टाळण्यात आले. व्यवहार वाघ यांच्या नावाने झाल्याने नेवासा, शेवगाव, पाथर्डी परिसरातील व्यापाऱ्यांनी पैसे न मिळाल्यामुळे वाघ यांच्या दिलेल्या चेकवर गुन्हा दाखल केले. वाघ अडाणी असल्याने त्यांना हिशोब दाखवला नाही. व्यापाराचे लाखो रुपये प्रलंबित असताना सावकारांनी त्यावर कोणतीही रक्कम न देता सर्व पेमेंट स्वतःच्या खात्यावर घेतल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. व्यवहारातील अनियमिततेबाबत शिकवणी देताना वाघ यांनी सावकारांना विनंती केली असता उलट त्यांच्यावर हल्ला झाला. तुझ्या नावाने कर्ज झाले, तूच बघून घे असं म्हणत सावकारांनी मला हकलवून दिले असा गंभीर आरोप वाघ यांनी केला. यानंतर सावकारांनी बळजबरीने 40 लाखांची मागणी करत ब्लॅकमेल केल्याचे तसेच जीव घेण्याच्या धमक्या वारंवार दिल्याचे त्यांनी निवेदनात स्पष्ट केले आहे. एवढेच नव्हे तर वाघ यांच्या 6 गुंठे जमिनीवर बेकायदेशीररित्या बळजबरीचा खरेदी खत करून घेतल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. तसेच वेळोवेळी 5 ते 7 लाख रुपये देखील धमकावून उकळल्याचे सांगितले. 24 ऑक्टोबर 2025 रोजी अत्याचारांना कंटाळून सहकुटुंब आत्महत्या करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती वाघ यांनी आपल्या पत्नीला दिली. पत्नीने पोलिसांना कळवून त्यांना थांबवले, परंतु त्यानंतर शेवगाव पोलिसांनी दिवसभर बसूनही त्यांची फिर्याद नोंदवली नाही. उलट मी बेपत्ता असल्याची नोंद केली असल्याचे सांगितले, अशी धक्कादायक माहिती वाघ यांनी दिली. खाजगी सावकाराकडून सुरू असलेल्या अत्याचारापासून मुक्तता आणि न्याय मिळावा तसेच दोन्ही सावकारांवर फसवणुकी, धमकी, लुबाडणूक, जबरदस्तीने मिळकत बळकावल्याचे गुन्हे दाखल करावेत या मागणीसाठी अंबादास वाघ आणि त्यांच्या कुटुंबीय पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले आहेत. मी आणि माझे कुटुंब सुरक्षित नाही, पोलिसांकडूनही न्याय मिळत नाही. माझ्याकडे पुरावे असतानाही माझी फिर्याद घेतली जात नाही. आम्हाला न्याय मिळेपर्यंत उपोषण सोडणार नाही असा ठाम निर्धार वाघ यांनी निवेदनात व्यक्त केला आहे.
अंबादास किसन वाघ, राहणार शिरटाकळी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर.
मी सावकारच्या त्रासाला वैतागलेलो आहे. 2021 पासून तर आज 2025 पर्यंत मला त्यांनी फसवलेलं आहे. त्यांनी माझ्या संग पार्टनरशिपमध्ये धंदा केला, धंद्याचे पैसे दाबले, लोकांनी केशी माझ्या नावावर केल्या. त्याच्यानंतर त्यांनी माझं प्लॉट नावावर करून घेतला, माझं घर नावावर करून घेतलं दमदाटी करून. अजून 10 लाख मागवतो, नाही तर मारून टाकीन तुझ्या कुटुंबाला, सर्व कुटुंबाला धोका आहे आम्हाला त्याच्यापासून. आम्ही पोलीस स्टेशनला, शेवगाव पोलीस स्टेशनला 1.5 महिन्यापासून झटवतो, 3 तारखेपासून, तरी शेवगाव पोलीस स्टेशनची त्यांच्यावर कारवाई करीत नाही. त्यासाठी आम्ही आज उपोषणाला बसलेलो आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आणि आमच्या कुटुंबाला जर काही झालं तर याला जोखमदार राहुल बाळासाहेब फुलारे आणि प्रकाश रामलाल शिंदे यांनी माझी कमीत कमी 1.5 पावणे 2 कोटी रुपयाची फसवणूक केलेली आहे 2021 पासून तर आज 2025 पर्यंत. कशी केली कशी नाही मी कायदेशीर सारं दाखवून देईन. माझ्याकडे सारे डॉक्युमेंट आहे, त्याला कुठून किती पैसा मारला मी, कसं काय केला, त्यांच्यावर माझ्याशी काय व्यवहार झाले, हे पूर्ण माझ्याकडे सारं ऑनलाईन आहे. त्याच्यामुळे मी सारं कायदेशीर सारं दाखवून देईन. मला न्याय मिळाला पाहिजे, माझ्या कुटुंबाला बी मला बी, एवढंच माझं म्हणणं आहे. जोपर्यंत त्याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
माझं नाव उज्ज्वला अंबादास वाघ, मी शहर टाकळीची. आम्ही सावकार राहुल फुलारे आणि प्रकाश शिंदे यांच्यावर तक्रार केली पोलीस स्टेशनला, शेवगाव पोलीस स्टेशनला, त्यांनी घेतली नाही. आम्ही एक महिन्यापासून झटतो, पण ते काय त्यांच्यावर गुन्हा हे करीना. आणि त्यांनी आम्हाला 2021 पासून फसवलंय. त्यांनी आमचं घर, जागा ते सगळं नावावर करून घेतलं. अजून बी 10 लाख द्या असं म्हणतात, नाही तर मग आम्हाला जीवा मारण्याची धमकी देतात. ते आम्हाला आता गावात घरी राहून द्यायना. ते म्हणते तुमचं पसारा बाहेर फेकू, आमकं करू, तुम्हाला मारायची सुपारी देऊ. आमच्या सगळ्या परिवाराला त्यांच्यापासून धोका आहे, राहुल फुलारे आणि प्रकाश शिंदे. आम्ही शेवगाव पोलीस स्टेशनला चकरा मारल्या, एक महिन्यापासून चकरा मारतो, ते काय त्यांच्यावर गुन्हा दाखल करीना. त्यामुळे आम्ही आज SP office पुढं उपोषणला बसलो आहे. जोपर्यंत त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. हा उपोषण सोडणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.